डॅडाने सुरुवात केली खाऊ खायची, सगळे काजू संपवले. आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या प्रभूच्या लाग चरणाला.
Hello everyone, welcome to our new vlog. तर मस्त घरीच आहोत आज आणि मस्त रिलॅक्स वाटते. फायनली आता ट्रिप संपलेली आहे आमची, आता गोवा ट्रिप, आणि रिलॅक्स आहोत घरी आणि मस्त रोजची घरातली रुटीन चालू झालेली आहे आणि संध्याकाळी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे मस्त.
कारण आम्ही रात्री आलो 3 वाजता आणि झोप झोप झोपलो. एवढ्या दिवसाची आम्ही झोप काढली.
आणि आमचा मेन माणूस अजून झोपलेला आहे.
अजून झोपल्या. वाजलेले आहेत 7, दिवाबत्तीचा टाइम झालाय.
दिवाबत्ती केलेली आहे आणि मस्त गाणी लावली संध्याकाळी
विठ्ठलाची पण गाणी लागलेली आहेत. त्याला अजून आवाज जात नाही गाण्यांचा आणि तो झोपला, एकदम गाढ झोपेत आहे अजून. आणि आज आम्ही संध्याकाळी सुरुवात केलेली आहे. आता घरची रुटीन आमची चालू झालेली आहे.
आणि एकदम मस्त शांत वाटते. बरेच दिवसांनी दिवाबत्ती केलेली आहे, घरात शांतता, रिलॅक्स बसावं असं वाटते मस्त. आता आता काय काय करणार संध्याकाळी रात्रीपर्यंत ते तुम्ही ब्लॉग मध्ये बघणार आहात. आणि ज्यांनी कोणी आमचे ब्लॉग बघितले नसतील ना गोव्याचे, ते जाऊन नक्की चेकआउट करा आणि आमचे ब्लॉग्स बघा. आवडले असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कोण उठले, कोण उठले? Good morning India.
लाड करा, लाड करा, शेण लाड करा, लाड करा.
किती वेळ झोपला आमच्या कालतून. बाई बाई, चला परत गोव्याला जायचं.
आले, गोव्याला जाऊया.
ए गोवा वेले बीच पे कोणी मजा केली? आले बापले, मम्मा मध्ये कोण धावत होत?
कोणी केली रे, कोणी केली? शेण लाड करा, लाड करा, लाड करा, आमचे लाड करा.
ए फ्लाइंग किस द्या सगळ्यांना, फ्लाइंग किस द्या. बोला माझी मॉर्निंग झाली.
आले आले आले.
ए चला फ्लाइंग किस द्या.
ना, आम्ही नाही उठणार, आम्ही आता झोपणार अजून.
अगो बाई, डॅडाचे लाल का पोलगा. ए मम्माचे लाड करा, मम्माचे लाड करा. मम्मासोबत कट्टी आहे.
लाड करा,
अगं बाई, ए सगळ्यांना फ्लाइंग किस द्या, लवकर फ्लाइंग किस द्या.
लाड करा. फ्लँकीज द्या.
आले बापले, आले बापले, आले बापले. चला चला खाऊ खायला चला आता.
चला आता खाऊ खाऊ चला. हा, भूक लागली ना? चला. श्रियान, काय काय खाऊ आणलास? झोप अजून पूर्ण नाही झाले.
कोणाची झोप कंप्लीट नाही झालेली आहे इथे. काय हा, त्याचे डोळे सुजलेत बा.
डोळे सुजलेत माझ्या पोराचे.
त्याला थोडी नॉर्मल सर्दी झालेली वाटते. काय तू खाऊ खाणार आहेस? डॅडाने सुरुवात केली खाऊ खायची, सगळे काजू संपवले. हे बघा आम्ही खायला किती आणला आणि आमच्या निकेशला फक्त काजू, दुसरं त्याला काहीच नको आहे.
काजू मी मला एकट्यासाठी आणले, छिलकावाले 2 पाकिट.
हे चॉकी चॉकी आहे तो आपला चॉकी.
आणि हा कसला आहे?
ते बाबूला आहे सॉल्टेड वगैरे.
सॉल्टेड आहे तो, तो एक पाकिट आणला.
हे बघ, हे या पोराने अर्धे अर्धे खाल्ले सॉल्टेड आणि हे मसालावाले.
मसाला.
आणि अजून ह्यातलं एक पॅकेट अर्ध संपवलं एका दिवसामध्ये.
आणि हे काय स्वीट, कुठले स्वीट बॉक्स?
आणि हे गोव्यातले फेमस आयटम आहेत. 5 200ला 5.
200 रुपयाला 5.
हे 5 200ला.
आणि हे होते वेगळे, हे वेगळे काहीतरी आहेत. हे 200-300ला 5 होते ना.
आणि हे 200ला 5.
तर आम्ही Nikesh बोलते मी नाही खाणार, मग ते मलाच फक्त आणले आहे. बऱ्यापैकी लागते. हा पिस्ता फ्लेवर आहे आणि हा पायनॅपल फ्लेवर आहे. आणि हे असे सगळे म्हणजे ह्याची टेस्ट ना सेमच आहे. मी थोडं थोडं सगळ्याची टेस्ट केली, सगळं सेम आहे, फक्त हा आता हलवा वेगळा आहे. आणि इथलं बघा आम्ही दुकान मांडलेलं आहे. आणि हे काय बोलते, काजू कतली त्याने आपल्याला टेस्टिंगला दिलेली बघ ना, सेम तशी काजू कतली सारखीच आहे, पण हे आपल्याला स्वीट मार्ट पेक्षा हे वर छान मिळालं आहे ना.
काजू. हा
किती आहे ते 10 पीस आहेत, ते काहीतरी आपल्याला 200ला का किती 150 त्याने कमी आपल्याला कमी.
हा, 150ला दिल्या, स्वस्त दिल्या बहुतेक.
आणि मी जाईल तिथं सगळीकडे <laughs> बार्गेनिंग करायची आणि कुठून ना कुठून तरी काय ना काहीतरी एखादी वस्तू अशी म्हणजे काय फ्री मग वगैरे मागायची. आपले कप कुठे आहेत?
अरे कप गाडीतच राहिले. कप पण आणलेले आहेत गोव्यावरून.
मस्त 2 कप घेतले दोघांना चहा प्यायला, चहा कॉफी काय दूध काय असेल ते. आणि त्याच्यावर एक कप त्याच्याकडून भांडून घेतला, श्रीयूला पण ते छोटा वाला, मग त्याने बिचाऱ्याने दिला आम्हाला. कुठे जाईल तिथे मी काय ना काहीतरी फ्री मागते, मला आवडतं असं मागायला, कारण की म्हणजे देतात पण का, ती जर जास्त किंमत असेल, किंमत जर कमी नाही केली ना मग ती छोटी काहीतरी वस्तू फ्री देते. ह्याच्यामध्ये पण सगळ्यामध्ये मी बार्गेनिंग करून आणलेली आहे. आम्हाला काजू मस्त मिळाले आहे ना आपल्याला, हे काजू स्वस्त मिळाले.
काजू स्वस्त भेटले.
इथं महाग काय मिळालं काहीच नाही, जसं पण आपण सगळं स्वस्तामध्येच आणले, सगळीकडे बार्गेनिंग केलेलं आहे. आणि इथे आम्ही दुकान मांडले बघा. श्रूण तुला काय पाहिजे? श्रीयूला ना ह्याच्यातला कुठला आवडतो, काजूचा हलवा आवडतो, त्यांनी थोडा टेस्ट केला मग. ही तिलवडी आहे ना, काजू वडी त्याला आवडते, हा वाला, हा खूप छान लागते, गोवा काजू वडी मस्त टेस्टी आहे. श्रीयू अय गोवावाले काय करतोस?
आहे कुणाच राजा राणीच्या जोडीला, 5 मजली माडीला त्यांना.
आले वा आले वा. श्रीयू, श्रीयूची कोणती आवडती रील्स?
अरे वा,
आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
आहे कुणाच योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
इकडे बघा आमचं काय चाललंय. शॉर्ट्स बघत बसलाय Nikesh. Nikesh ला जुन्या जुन्या आठवणी काढल्यात त्याने.
जुन्या रील्स बघत बसलोय, मस्त वाटत एकदम.
रील्स नाही, शॉर्ट युट्यूब खोलले.
अरे हा शॉर्ट, जुन्या शॉर्ट बघत बसलोय. राजा राणी ही आमची मस्त ही रील्स
काय मजा येते बघायला. ही आमची एवढी व्हायरल गेली ना, म्हणजे पहिली टाकली तेव्हा नव्हती गेली, नंतर थोड्या दिवसांनी एवढी व्हायरल गेली, बापरे.
खतरनाक एकदम.
आणि ती आता आवडीने बघते मस्त पैकी.
हा, मजा येते जुने रील्स बघायला.
कशी होत, मस्त मजा वाटते जुन्या जुन्या व्हिडिओ बघायला.
आणि श्रीयू पण ना अशा काही व्हिडिओ मध्ये एवढी मजा करतो ना, नाचतोय नुसता नाचतोय.
असं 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 डुलत असतो तो.
हा श्री कशा डान्स करतो?
काय श्रेया, नाचून दाखव, नाचून दाखव.
जा जा.
हा,
काय बोलतोस?
काय नाही, दिवस आजचा मस्त गेला.
मस्त आरामच आराम. आमचा ड्रायव्हर बिलकुल कंटाळलेला नाही. आता बोलतोय मी अजून आरामात चालवू शकतो गाडी कुठेही लांब लांब.
अजून अजून एक्स्ट्रा ड्राईव्ह करू शकतो.
म्हणजे पहिलीच आमची ट्रिप होती महाबळेश्वर, नंतर शिर्डी, नंतर अक्कलकोट, पंढरपूर वगैरे होतं, म्हणजे गाडी.
थोडा थोडा डिस्टन्स वाढवत गेलो.
नंतर डायरेक्ट गोवा.
आता त्याच्यापेक्षा लांब बघूया.
<laughs>
पण गाडी कंटाळा येतो, एक्स्ट्रा झोप येते ना, त्याच्यामुळे कंटाळा येतो. डुलकी लागते, भीती वाटते.
म्हणजे आम्ही जागी असली तर तुला काय ना वाटत?
हा, मग काय नाही वाटत. दोन डुलक्यामध्ये लागल्या होत्या सकाळी सकाळी आणि रात्री येताना पण लागली. पटकन उठलो, उतरलो, चहा प्यायलो, तोंडावर पाणी मारला, फ्रेश एकदम.
मग गोव्याला मजा वाटली?
गोव्याला मजा वाटली.
दोघात मजा आली असती की तिघात मजा वाटली?
दोघात अजून मजा आली असती, फोटो रील्स अजून मस्त आले असते. ह्याला सांभाळायला लागलं, त्याच्यामुळे काय
पण ह्याच्याबरोबर पण मजा वाटली, म्हणजे बोर बिलकुल नाही झालो आम्ही. आम्हाला अजून राहायचं होतं,
बोर नाही झालो. फक्त कसे पाहिजे तसे फोटो ना आले आणि पाहिजे तसे व्हिडिओ रील्स काय करताना आले. आणि एक 2-3 स्पॉट्स आपले कमी झाले
पण मजा आली जाम. राहून गेले. साऊथ गोवा आम्ही काहीच नाही हे केलं, एक्सप्लोर केलं नाही आपण.
कारण जायचं दुपारी, यायचं लेट, लेट जायचो आणि
संध्याकाळ व्हायची मग.
टाइम नव्हता भेटत, मग कंटाळा यायचा, त्याच्यामुळे थोडासा कमी झाला. सो पण मजा आली. नेक्स्ट टाइम अजून मजा करू.
चलो भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
तर तोपर्यंत गुड नाईट, स्वीट ड्रीम, Shaba खैर, शुभरात्री.
आणि आमचे रील्स.